कस्तुरी कापसाची चर्चा शासन भरपूर करतंय मित्रांनो, प्रचारही करतंय आणि शेतकऱ्यांना एक दिलासाही देतंय. ठीक आहे, हे इलेक्शनाचं गाजर आहे की 15% रक्कम आपल्याला खर्च वाढवून मिळणार आहे, म्हणजे 7,000चा रेट असणारा कापूस आपला 8,000त जाणार आहे का, त्याची आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, त्यांनी त्यांच्या पोर्टलवर एक व्हिडिओ दाखवला आहे, तो तुम्ही आधी बघून घ्या. ठीक आहे.
किसी भी बिजनेसमैन का पहला लक्ष्य क्या होता है? बिजनेस को आगे बढ़ाना और ज्यादा प्रॉफिट कमाना, यही ना? फिर चाहे वो जीनर्स, स्पिनर्स, वीवर्स या मैन्युफैक्चरर्स क्यों ना हो। इसी बात को ध्यान में रखते हुए हमारी सरकार और कॉटन इंडस्ट्री आपके लिए लाई है कस्तूरी कॉटन। ये है भारतीय कॉटन के नए स्टैंडर्ड्स, क्योंकि ये कड़े क्वालिटी मापदंडों के साथ तय किए गए हैं, जिससे आपका फाइनल प्रोडक्ट बनेगा और भी कोमल, मजबूत और शुद्ध।
व्हिडिओ बघून तुम्हाला समजलं असेल मित्रांनो की मला काय म्हणायचं आहे. ठीक आहे, आम्ही का सांगतोय की शेतकऱ्यांना मूर्ख समजतं का? ठीक आहे, तरी समजलं नसेल तरी त्याचा वापर आपण पुढं करणारच आहोत. या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे शासन सांगतंय आणि जे शासन करतंय, म्हणजे खायाचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, शासनाचे कसे आहे ते दाखवतोय मित्रांनो विथ प्रूफ. तुम्हाला तो जो व्हिडिओ टाकला तो प्रूफ आहे त्या गोष्टीचा. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्ही अलीकडे एखादा पेपर, न्यूजपेपर वगैरे किंवा TV वगैरे उघडून बघितले आणि कस्तुरी कापसाबद्दल जर जाणायचं म्हटलं तर तुम्हाला या शासन शेतकऱ्यांना 10-15% फायदा होणार आहे असं सांगताना दिसतं. ठीक आहे, आणि मग त्या जिनर्स वगैरे त्यांना, त्याच्यानंतर धागा बनवणाऱ्या कंपन्या, त्याच्यानंतर डाईंग वगैरे कंपन्यावाले, ठीक आहे, तर फॅशन टू फायबरपर्यंतच्या कंपन्यांना फायदा होणार आहे असं नंतर शासन सांगतं. ठीक आहे, परंतु शेतकऱ्यांचाही त्याचा तो उल्लेख करतं. ठीक आहे, आता हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्ही शांततेत जर बघितला तर त्याच्यात तुम्हाला शेतकऱ्याचा कुठेच उल्लेख येणार नाही मित्रांनो, तिथं डायरेक्ट बिझनेसमॅनपासून स्टार्ट होते. ठीक आहे, आता बिझनेसमॅन आणि या कस्तुरी कापसाचा काय संबंध आहे मित्रांनो? प्रश्न असा आहे की भारताच्या बाहेर 4 ते 5 प्रकारचे मुख्य कापूस घेतले जातात. ठीक आहे, त्याच्यामध्ये एक अमेरिकन कापूस म्हणजे ज्याला पिमा कापूस म्हणतात. ठीक आहे, त्याच्यानंतर एक अपलँड कापूस असतो, आपला जो कापूस येतो अपलँडमध्ये येतो. ठीक आहे, त्याच्यानंतर इजिप्शियन कापूस येतो अशा पद्धतीनं, आणि त्याच्यानंतर साऊथ अमेरिकन म्हणजे ब्राझीलचा कापूस येतो. ठीक आहे, अशा 4 पद्धतीचे कापूस घेतले जातात आणि एक पाचवा त्याच्यात जोडला गेला आहे आता ऑर्गॅनिक कापूस. ठीक आहे, तर यांच्यात कुठंतरी जो पिमा कापूस आहे, म्हणजे पिमा कापूस, जसा पिमा कापूस अमेरिकन आहे म्हणजे USA, United states of अमेरिकेचा जो कापूस आहे त्याला पिमा कापूस म्हटला जातो आणि त्याचा ते प्रीमियम घेतात. म्हणजे आपण आपला जो कापसाचा रेट त्यांच्या कापसापेक्षा कमी असण्याचे मुख्य कारण मित्रांनो त्यांचं ब्रँडिंग आहे. ठीक आहे, ब्रँडिंग म्हणजे ते ठीक आहे की लांब धागा आहे, थोडं त्यांचं फायबर चांगलं आहे, असं आहे तसं आहे, ठीक आहे, परंतु ते आपलंही राहू शकतं. ठीक आहे, ते कसं तेही सांगतो मित्रांनो. आपल्या ज्या काय स्मार्ट नावाची योजना शासन राबवतं आहे त्यांच्यामध्ये असं आढळून आलं की आपला जो कापूस आहे, ब्राझीलचा जो कापूस आहे, अमेरिकेचा जो कापूस आहे, त्या कापसामध्ये फारसा फरक नाही आहे. पण विषय काय होतो, आपण आपल्या कापसामध्ये 3 ते 4 वेचण्या करतो, काही काही ठिकाणी 5 ते 7-8 वेचण्या पण करतात. ठीक आहे, तर या वेचण्यांमध्ये काय होतं मित्रांनो, जो पहिल्या क्वालिटीचा कापूस असतो, म्हणजे जे पहिल्याच वेचणीमध्ये जे कापूस आलेला असतो त्याची जी क्वालिटी असते ती अमेरिकन कापसालाही मागे टाकणारी क्वालिटी आहे आणि ती त्याचं स्टेपल लेंथही चांगलं आहे. परंतु आपण हा सर्व कापूस मिक्स केल्यामुळे काय होतं की आपला स्टेपल लेंथ वगैरे कमी येते आणि आपला कापसाचं ब्रँडिंग वगैरे होत नाही आणि ते अपलँड कापसामध्ये येतं. अपलँड म्हणजे काय मित्रांनो, की असा कापूस जो गरज नाही आहे, म्हणजे आता गरज आहे आपल्याला, त्याच्यामुळे त्याचा वापर करायचा आहे अशा पद्धतीनं. ठीक आहे, अन्यथा तो वापरण्याजोगा नाही आहे किंवा परवडण्याजोगा नसतो, अशा पद्धतीचा कापसाला अपलँडची संज्ञा त्यांनी दिलेली आहे. ठीक आहे, आता हे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणजे WTOच्या अशा पद्धतीच्या व्याख्या आहे. ठीक आहे, हे मी तुम्हाला सांगितलं. ठीक आहे, आता अशा पद्धतीनं मित्रांनो त्यांचं करायचं चाललं आहे की ब्रँडिंग करू आपण, कस्तुरी ब्रँडिंग. तो कस्तुरी ब्रँडिंगमध्ये काय होणार आहे की जो सुरुवातीचा पहिल्या वेचणीचा जो कापूस आहे मित्रांनो, तो पहिल्या वेचणीचा कापूस आपल्याकडनं जिनर्स घेतील आणि त्याला 15% रेट वाढवून देतील. आता आलं का तुमच्या लक्षात की नेमकं काय <laughs> काय पुंगी वाजते शासनाची आणि काय आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, सांगायचा अर्थ एकच आहे की हे जे चाललं आहे हे कापसाचे ब्रँडिंग करण्यासाठी चाललेलं आहे. शेतकऱ्यांना याचा फायदा मला तरी काही वाटत नाही आहे. ठीक आहे, शेतकऱ्यांना फायदा नाही होणार. शेतकऱ्यांना तेव्हाच फायदा होईल जेव्हा ते स्वतः कापसाच्या गाठी तयार करतील. ठीक आहे, तुम्ही कापसाच्या गाठी तयार करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. जर तुम्ही कापसाच्या गाठी तयार नाही करताय तर शासन हे तुम्हाला फक्त सांगतंय आणि तुम्हाला त्याचा काहीही फायदा होणार नाही आहे, कारण तुम्ही त्याच्यात येतच नाही. गाठी तयार तुम्ही करता का? शासन तुम्हाला गाठी तयार करणारं समजतंय. ठीक आहे, गाठी तयार करणारा शेवटचा उत्पादक समजतंय. शासनाला असं वाटतं की तुम्हीच गाठ तयार करतात, पण वास्तविक पिक्चर तसं आहे का हे शासनालाही माहिती आहे मित्रांनो, आणि हे जिनर्सवाल्यांना पण माहिती आहे. त्याच्यामुळे खूप चर्चा याचे होत आहे, खूप चर्चा याच्या होत आहे मित्रांनो. सांगायचा मतलब एकच, शासन दाखवतं आहे शेतकऱ्यांना, परंतु ते वास्तविकतेमध्ये तसं नाही आहे. आज जो व्हिडिओ तुम्हाला तिथं टाकलेला आहे तो काहीच एडिट वगैरे काहीच केलेलं नाही त्यांना, जसाचा तसा कॉपी पेस्ट केलेला आहे. तुम्ही मिनिस्ट्री ऑफ टेक्स्टाईल नावाच्या साईटवर जाऊनसुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता किंवा यूट्यूबला कस्तुरी कॉटन बाय पंकज त्रिपाठी असं म्हणून जरी तुम्ही टाकलं तरी तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल मित्रांनो, ठीक आहे. सांगायचा अर्थ एकच आहे की आता इलेक्शन आहे, इलेक्शनमुळे तुम्ही असं प्रभावित व्हाल की तुम्हाला 10-15%, कारण काही काही सांगता येत नाही यूट्यूबला वगैरे बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीनं आपल्या शेतकऱ्यांचा फायदा होताना दिसतो, पण आपण कधीच तसं करणार नाही आहोत, ठीक आहे. आपण हमेशा आयना दाखवतोच, ठीक आहे. मी तुमच्यासाठी हे घेऊनच येतो मित्रांनो. हे अशा पद्धतीने जे चॅनलवर जसे यूट्यूबवर अशा पद्धतीने जे कामं करतायत त्यांना तुम्हाला सपोर्ट केलं पाहिजे, तुम्ही सपोर्ट केलं पाहिजे त्यांना, ठीक आहे. ग्राउंडसाठी कामं करणारे लोक आपल्याकडे अजिबात नाही आहे मित्रांनो, ठीक आहे. आम्ही जिनर्सवाल्यांसाठी किंवा वरच्या लोकांसाठी काम केलं तर नक्कीच आमचाही फायदा आहे त्याच्यात, परंतु ग्राउंडसाठी जे काम करायचं जे समाधान आहे मित्रांनो, ते समाधान त्याच्यातनं नाही मिळत, ठीक आहे. तर त्या समाधानासाठी हे चाललं आहे, ठीक आहे. तर नक्की एक लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. कस्तुरी कापसाचा फायदा जिनर्सवाल्यांना होणार असून शेतकऱ्यांना त्याचा काहीही फायदा होणार नाही, अशा पद्धतीचं कन्क्लुजन आपण या व्हिडिओमधनं काढलेलं आहे. आता आपण शासनावर आरोप केले, आता सोल्युशन बघू आपण, ठीक आहे. सोल्युशन मित्रांनो असं आहे की बरेचसे देश डायरेक्ट फिनिश प्रोडक्ट म्हणजे कापसापासून कपडे बनवलेले विकत घेतात, ठीक आहे. तर शासनाने डायरेक्ट त्या देशांसोबत तसे करार केले पाहिजे की आम्ही तुम्हाला अशा अशा पद्धतीचं फॅब्रिक इतक्या इतक्या रुपयांमध्ये देऊ, कॉन्ट्रॅक्ट केले पाहिजे आणि त्या कॉन्ट्रॅक्ट करून ते शेतकऱ्यांच्या हवाले केलं पाहिजे की तुम्ही इथून अशा पद्धतीचा कपडा तयार करा. मित्रांनो आता डायरेक्ट पैसे ओतून डिरेक्टली कपड्यापर्यंत तुम्हाला माणूस निर्मित काही राहिलेलं नाही आहे, डायरेक्टली सगळं मशिनरीवर चालतं आहे. त्याच्यामुळे शेतकरी 6 महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये हे सगळं कापूस ते कपड्यापर्यंत जाऊ शकतो, तो कसा जाऊ शकतो याचाही सविस्तर व्हिडिओ आपण आणू. परंतु शेतकऱ्यांना त्या त्या मोठ्या बिझनेसमॅनवाल्यांसाठी आता हे क्षेत्र नाही असलं पाहिजे. शेती क्षेत्र हे शेतकऱ्यांसाठीच असलं पाहिजे. शेतीवर भरपूर जास्त प्रॉफिट कमवून ते लोक कुठल्या कुठे जात आहेत आणि आमचा शेतकरी मात्र तिथंच आहे. तर शासन शेतकऱ्यांना, शेतकऱ्याच्या ग्रुपला 200, 250, 500 शेतकऱ्यांच्या ग्रुपला एक फॅक्टरी सेटअप देऊ शकतं, ठीक आहे. आणि त्या सेटअपमधनं कॉन्ट्रॅक्ट करू शकतं आणि शासनाला त्याच्यातनं कसा लाभ होईल, शासनाला तुम्ही टॅक्ससुद्धा देऊ शकता. आपण टॅक्स देत नाही, त्याच्यामुळे शासन आपल्याला काही देत नाही, अशा पद्धतीचं त्यांचं सांगायचं कारण असतात मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यामुळे शेतीमध्ये आपल्याला जर क्रांती हवी असली तर आपल्याला आपल्या प्रोडक्टवर आपण स्वतः टॅक्स देऊ आणि शासनाला सांगू की आम्ही शेतकरी उत्पादक जर उत्पादन करतोय तर आम्ही जे काय वापरतोय खतं वगैरे त्याच्यावर तुम्हाला टॅक्स नाही द्यावा लागणार, आम्ही जे विकू त्याच्यावर आम्ही तुम्हाला टॅक्स देऊ, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं शासनाचा नाकी नऊ आपण आणू शकतो मित्रांनो. परंतु याच्यासाठी खूप जास्त जागरणाची आवश्यकता आहे, ठीक आहे, म्हणजे जागृत व्हायची आवश्यकता आहे, ठीक आहे. अशा पद्धतीच्या ज्या खोकला स्कीम आहे मित्रांनो, ज्यांचा ग्राउंड लेवलला काही उपयोग नाही आहे, फक्त इंडस्ट्रियलिस्ट त्याचा फायदा घेत आहेत, सामान्य शेतकऱ्याला त्याचा काहीही फायदा नाही आहे. परंतु तरीही सामान्य शेतकऱ्याला असं दाखवलं जातं आहे की तुझा फायदा त्याच्यात आहे. तर कसा आहे फायदा हे शासनाने एक्सप्लेन केलं पाहिजे मित्रांनो. त्यांच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याचा उल्लेखसुद्धा नाही आहे आणि वर्तमानपत्रांमध्ये त्याला वाचता येईल म्हणून तिथंच मात्र बघा. आता हे जे कस्तुरी कापसाचे फायदे मी तुम्हाला सांगितले तसेच फायदे वर्तमानपत्रांमध्ये दाखवण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा कसा फायदा आहे हे तुम्हाला मी पूर्ण उलगडा दिला आहे की शेतकऱ्याचा काय फायदा आहे त्याच्यात, तर नाही आहे फायदा वगैरे काही, ठीक आहे. प्रीमियम वगैरे मिळूच शकत नाही आपल्याला, कारण पहिलाच कापूस फक्त पहिलीच वेचणीचा कापसाला तो भाव मिळणार आहे आणि तो किती येतो, 30%पर्यंतचा कापूस येतो फक्त त्याच्यात, ठीक आहे. तर तुम्ही या सर्व बाबी लक्षात घेऊन निर्णय घ्या मित्रांनो, ठीक आहे. धन्यवाद.